नाहीतर मला तरी बोलू द्या.
काय पैसे घेता बरोबर चोरताव आणि देऊ नाही ना सांगताव टीव्हीवर एअरटेल. हा काय तिकडे नेटवर्क तो कोठून आला. हॅलो,
हां बोला.
माझे पैसे मला परत द्या, दुसरा काय नको, डोका माझा जाम फिरला आता.
तुम्ही इंट्रोड्यूस केलाय त्यासाठी आपल्या मेन अकाउंटमधून बॅलन्स कमी झाला, तो बॅलन्स तुम्हाला रिफंडेबल नसतो सर.
हा थांबा, चल जाऊ दे. मी समाज इंटरनेट. मग मी 5 रुपयाचा रिचार्ज केला तो काही गेला.
मग त्याच्याबद्दलचीच मी तुम्हाला माहिती देतोय, ती माहिती नीट समजून घ्या.
नेट काय नको मला. तुम्ही मी 5 रुपयाचा रिचार्ज मारला, फेसबुकचा 4 पेज नाही चालू केले तो पैसे उरलं. या चाललाय काय तुमचा? हॅलो, मग एक काम करा, ते सिम कार्ड बंद करा. मला डोकोमोचं घेऊ दे, नाही तर वोडाफोनचा आयडिया बिडिया नको तुमचा एअरटेल. काय बोलताय?
तुम्ही 5 रुपयाचा जो पॅक ॲक्टिवेट केला होता तो फेसबुक पॅक आहे, त्याची व्हॅलिडिटी तुम्हाला नाही का, फक्त फेसबुक यूज करण्यासाठी असतात, त्यासाठी तुम्हाला 15 MB data भेटतो.
हा
त्याची ती व्हॅलिडिटी ऐकून घ्या.
ते मग अहो मग मी काय डाउनलोड नाही केला, काय नाही केला, तुमचा चाललाय काय?
मी बोलू का?
हा थांबा, माझा पहिला ऐका. मी रिचार्ज केला, मोबाईल चार्जिंग लावला आणि खेळायला गेलो. आता येऊन बोलून नेट चालू करायचं, 2 पेज नाही चालू करे तर झालं, पैसे सगळे सगळं झिरो तिथं आली अंडी सगळी. काय या चाललाय? हॅलो, आता बोला तुम्ही, काय झालंय तुमचा?
तुमच्या या नंबरवर आपण जो 5 रुपयेवाला जो फेसबुक पॅक ॲक्टिवेट केला होता त्यामध्ये तुम्हाला 15 MB data भेटतो 5 दिवसासाठी.
हा
जो 15 MB data आहे आपल्या या नंबरवर तुम्ही पूर्णपणे यूज करा.
हा मग
15 MB data use झाल्यानंतर आपल्या अकाउंटमध्ये जो 36 ते 34 रुपये बॅलन्स होता हा पूर्णपणे बॅलन्स कमी झालेला आहे, बॅलन्स कमी झालेला आहे.
अरे बाबा मी काय सांगता ऐक माझी.
त्यासाठी आपल्या मेन अकाउंटमधून बॅलन्स कमी झाला आहे आणि तो बॅलन्स तुम्हाला रिफंडेबल नसतोय, कारण त्या बॅलन्समध्ये आपण केलेलं आहे
अरे 25 MB म्हणा दिवसभर पुरतं, इथं 5 मिनिटां कशी काय खपली?
ते तुम्हाला माहिती आहे सर, कारण तुम्ही इंट्रोड्यूस करताय आणि तुमच्या नंबरवर 15 MB data आहे.
काय डाउनलोड नाही केला काय नाही, तुम्ही चोर आहे एक नंबरचा. तर बहिणा गरिबांचे पैसे चोरताव काही पाप फिरशीव चालव. हॅलो,
हां बोला.
बोला काय बोला, पैसे पाठव माझे पहिलं.
बॅलन्स हा रिफंडेबल नाही आहे, कारण आपण जे इंट्रोड्यूस केलं आहे त्यासाठी आपला बॅलन्स हा कमी झालेला आहे.
तुमचा पत्ता काय आहे?
बॅलन्स तुम्हाला रिफंडेबल.
पत्ता दे, बॅलन्स नको देऊ, पत्ता दे म्हणा, नंबर काय कोड बीट सांग, गावाचा शहराचा सिटी.
तुम्ही आता बोलताय कुठं?
मी आता बोलतोय पेन मधना. घ्या, मी इथं थांबा जरा, पोलीस स्टेशन मध्ये जातो, सांगतो सगळं.
हो सर.
हा सांगा, तुमचा पत्ता सांगा.
तुम्ही बोलताय कुठून ते सांगा.
पेन मधना,
कुठल्या जिल्ह्यातून बोलताय?
रायगड तालुका सांगू, घर नंबर सांगू?
ठाणे रायगड ना?
हा काय बोला, तुमचा नंबर या सांगा, ऍड्रेस सांगा.
ठाण्यामधून बोलतोय ना? ठाणे रायगड.
हा हा तिथं.
ठाण्यामध्ये.
हा आणि तुमचा मी आल्यावर तुम्हाला फोन करतो, तुमचा नंबर द्या मला.
ठाणे, कल्याण. तुम्हाला ऑफिसचा ॲड्रेस देतोय, तुम्हाला जवळ काय पडेल ते सांगा. उल्हासनगर, वसई रोड, बदलापूर, डोंबिवली, कल्याण, ठाणे, रामरुती.
हा मी बोलला तुम्ही, मी काय बोलवशील तिथे येतं घ्या.
तुम्ही जवळच्या एअरटेल ऑफिसमध्ये जावा, तिथे तुम्हाला माहिती भेटून जाईल.
हा आणि माझे पैसे दे.
बॅलन्स तर रिफंडेबल नाही आहे.
त्या बहिणा तुझा चाललाय काय मग मगासपासून काय कुत्र्यासारखा बोंबालतोय, पैसे नाही देईस तर.
मगाशी माझं मी तुम्हाला तीच माहिती देतोय.
तीच माहिती काय? अरे काय इथं पैसे गेले तुझे मोबाईल मधले गेलं, तुला कसं वाटतंय? खिशांत गेलं तरी काय वाटतंय तुला?
मग तुम्ही सर्व्हिस यूज करताय, मग त्यासाठी आपला जो बॅलन्स हा कमी होतोच आहे. जर तुम्ही यूज केला तर तुमचा बॅलन्स हा कमी जातच.
त्या बहिणा मग तुम्हाला चोरून काय भेटतंय रे दुसऱ्याचा? काय भिकारी हो? ऐ
बोला.
सरवाल्या काय पैसे दे माझं.
त्याचा जो बॅलन्स आहे तो रिफंडेबल नाही आहे सर.
काय नाही ना चोरता बरोबर चोरटे हो. ऐ
हा बोला.
अजून कोणता मोठा साहेब असेल त्याला फोन दे, त्याच्याशी बोलतो दे.
इथून कुठेही कॉल ट्रान्सफर होत नाही. तुमचा जो कॉल आहे तो एकदा ट्रान्सफर होतोय तो झालेला आहे.
बघ माझं पैसे मनास जर आज 8-9 वाजेपर्यंत आलं नाही, मी उद्या सकाळचे परत फोन करीन.
तुम्ही एक वेळा कॉल करा दिवसात, तुम्हाला जितक्या वेळ जमेल तितक्या वेळ कॉल करा कस्टमर केअरमध्ये.
मी तितके वेळा पण तुम्ही आता माझं पैसे दे, भीक मागे दे तू पैसे.
आपला जो बॅलन्स आहे तो रिफंडेबल नाही.
बघ शिव द्यायला लावू नकोस हो, पैसे दे शिस्तीत.
आपला जो बॅलन्स आहे तो रिफंडेबल नाही आहे.
आईला हे चोरा तुला काय रे किती 35 रुपये खाऊन ते भेटतील. तर बहीण माझं इथं आयुष्याचं कल्याण होईल, दे मला पैसे दे.
त्याबद्दलची माहिती दिली आहे मी तुम्हाला.
तू काय नाही माझे पैसे कधी वाजता पाठवतोय
तुम्ही एकदा विचारा नाहीतर हजार वेळा विचारा सर. आपला जो बॅलन्स आहे तो रिफंडेबल नाही.
तू? सर बीर मला काय बोलू नकोस. ऐ
बोला.
पैसे दे.
त्याबद्दलची माहिती दिली आहे मी तुम्हाला.
त्या बहिणा अरे चोट्टा पैसे दे चोरा साल्या. काय तुझा मोबाईल नंबर दे, मोबाईलवर फोन करतो दे.
इथून कसल्याही प्रकारची तुम्हाला पर्सनल इन्फॉर्मेशन देता येणार नाही.
तू काय ना तुझा मोबाईल नंबर दे पहिला, नाही तर माझे पैसे दे.
दोघांपैकी एकही गोष्ट होणार नाही सर.
एकही गोष्ट नाही मग येईल ना नांगटा करून मारील एकेकाला.
अजून काय माहिती पाहिजे असेल तर विचारू शकता.